नवनाथ महाराजांचा संपूर्ण इतिहास प्रस्तावना. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अद्वितीय, गूढ आणि अत्यंत दिव्य परंपरेचा इतिहास, नवनाथ संप्रदायाचा इतिहास, ज्यांनी आपल्याला सिद्धी, योगशक्ती आणि आध्यात्मिक सामर्थ्याने समाजाला नवसंजीवनी दिली, लोकांना धर्म मार्गावर चालण्याची प्रेरणा दिली, ते म्हणजे नवनाथ. नवनाथ म्हणजे कोण? नवनाथ हे भगवान शंकर यांचे अवतार मानले जातात. दत्तात्रेयांनी जगातील कल्याणासाठी 9 सिद्ध पुरुष निर्माण केले. हे सर्व अलौकिक शक्तीने युक्त होते. त्यांचे मुख्य ध्येय होते योग साधना, तंत्रविद्या, धर्मप्रसार, लोककल्याण आणि आध्यात्मिक मार्गावर समाजाचे मार्गदर्शन करणे. तर पहिल्यांदा परत सांगतो मी तुम्हाला, त्यांचे मुख्य ध्येय होते योग साधना, तंत्रविद्या, धर्मप्रसार, लोककल्याण आणि आध्यात्मिक मार्गावर समाजाचे मार्गदर्शन करणे, हे त्यांचे काय होते? मुख्य ध्येय होते. नवनाथांचे नावे आणि थोडक्यात परिचय. त्यामधले पहिले नाथ आहेत मच्छिंद्रनाथ. नवनाथांचे प्रमुख योगसिद्धीचे आचार्य. मच्छिंद्रनाथाचे समाधी बीड जिल्ह्यातील सावरगाव या ठिकाणी आहे. त्यातील दुसरे आहेत गोरक्षनाथ. मच्छिंद्रनाथांचे शिष्य, हठयोग परंपरेचे जनक. तपभूमी आहे गिरनार पर्वत, गुजरात. यांची समाधी नाही आहे, फक्त त्यांची तपभूमी आहे गिरनार पर्वत, गुजरात. तिसरे आहेत जलंधरनाथ, जलतत्वावर नियंत्रण असलेले सिद्ध. जलंधरनाथाची समाधी बीड जिल्ह्यातील येवलवाडी या ठिकाणी आहे. जलंधरनाथ कानिफनाथांचे गुरु आहेत. चौथे नाथ आहेत कानिफनाथ, ज्ञानयोगी व तंत्रसिद्ध्या जालिंदरनाथांचे शिष्य आहेत. कानिफनाथाची समाधी अहिल्यानगर जिल्ह्यातील मढी या ठिकाणी आहे. पाचवे नाथ आहेत गहिनीनाथ, ध्यान, समाधी व आत्मसिद्धीतील पारंगत. गहिनीनाथांची समाधी सांगली जिल्ह्यातील चिंचोली या गावी आहे. गोरक्षनाथ गुरु आहेत गहिनीनाथांचे. सहावे आहेत भर्तरीनाथ, वनवास व कठोर तपश्चर्याचे प्रतीक. भर्तरीनाथांची समाधी परभणी जिल्ह्यातील हरगुळ या गावी आहे. सातवे आहेत रेवणनाथ, औषधविद्या, रसायनशास्त्र आणि आयुर्वेद सिद्धचे जनक. रेवणनाथाची समाधी सांगली जिल्ह्यातील रेणावी या गावी आहे. आठवे आहेत चौरंगीनाथ, चमत्कारी सिद्ध व लोककल्याणकारक. चौरंगीनाथाची समाधी सांगली जिल्ह्यातील सोनसळ कडेगाव या ठिकाणी आहे. नववे आहेत वटसिद्धी नागनाथ, योगसिद्धी व मंत्रतंत्रात निपुण. नागनाथांची समाधी लातूर जिल्ह्यातील वडवळ नागनाथ या गावी आहे. हे सर्व नाथ परंपरेशी गुरु शिष्य परंपरेने जोडले गेले आहेत. यापैकी गोरक्षनाथ हे सर्वात जास्त लोकांमध्ये पूजनीय आहेत. तसेच मढी गावामधील कानिफनाथ आणि सावरगावमधील मच्छिंद्रनाथ हे लोकांमध्ये अतिशय प्रिय आहेत किंवा लोकप्रिय आहेत किंवा पूजनीय आहेत. नाथ संप्रदायाची उत्पत्ती व प्रसार. नवनाथ संप्रदायाची मुळे भारतातील प्राचीन योग परंपरेतील आहेत. हा संप्रदाय सुमारे 8व्या ते 12व्या शतकात प्रख्यात झाला. हाच नवनाथांचा प्रमुख परंपरागत संप्रदाय मानला जातो. दत्तात्रयाच्या आदेशाने हे नवनाथ वेगवेगळ्या दिशांनी जाऊन लोकांना साधना शिकू लागले. त्यांनी हठयोग, राजयोग, मंत्रयोग, लययोग अशा विविध साधना पद्धती जगास दिल्या. समाजातील अस्पृश्यतांना, जातीभेदांना, स्त्रीदासांना अन्यायाविरुद्ध त्यांनी आवाज उठवला. त्यांच्या प्रभावाने महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश, उत्तर भारत, नेपाळ, हिमालय आणि बंगाल आणि अगदी श्रीलंकेपर्यंत ही परंपरा पसरली आहे. तर परत एकदा सांगतो कुठं कुठं त्यांनी प्रभाव टाकला आहे. महाराष्ट्रामध्ये टाकला आहे, कर्नाटकमध्ये टाकला आहे, उत्तर भारतामध्ये, नेपाळमध्ये, हिमालयामध्ये, बंगालमध्ये आणि श्रीलंकेपर्यंत ही काय झाली नाथ परंपरा जी काय नाथांनी या ठिकाणी भ्रमण केले आणि फिरले आणि सगळ्या लोकांपर्यंत त्यांनी पोहोचवण्याचे कार्य केले ह्या नाथ परंपरेचा. नवनाथांची योगसिद्धी आणि चमत्कार. नवनाथ सिद्धांनी अद्भुत सिद्धी प्राप्त केल्या होत्या. त्यामध्ये पहिला आहे आकाशगमन, जलात चालणे, अग्नीत न जळणे, भविष्यज्ञान व मृत्यूवर विजय. हे सर्व त्यांनी केवळ लोककल्याणासाठीच वापरले. त्यांच्या अद्भुत शक्तीमुळेच लोक त्यांना सिद्ध, योगी व अवतारी पुरुष म्हणून मानू लागले. अवतारी पुरुष त्यांना त्यांनी लोकांनी मानले या सर्व सिद्धी त्यांना प्राप्त असल्यामुळे. नवनाथांची ग्रंथ परंपरा. नवनाथांच्या कार्याचा व उपदेशाचा उल्लेख अनेक ग्रंथामध्ये आढळतो. त्यातील पहिला ग्रंथ आहे नवनाथ भक्तिसार अध्याय. हा मराठी भाषेमध्ये लिहिला गेला आहे, धोंडीसूत यांचा आहे. यामध्ये तुम्हाला 40 अध्याय आणि 736 ओव्या पाहायला मिळतील. हा ग्रंथ खूप फेमस आहे मराठी भाषेमध्ये, तसेच संस्कृत भाषेमध्ये बी याचा उच्चार या ठिकाणी केलेला आहे. नवनाथांच्या जीवनावर आधारित हा ग्रंथ खूप महत्त्वाचा आहे. गोरक्षनाथाच्या योगसिद्धीवरती पण एक ग्रंथ या ठिकाणी आहे. विविध नाथ संतांचा उपदेश त्या ठिकाणी त्यांनी केलेला आहे गोरक्षनाथ या ग्रंथामध्ये, योगसिद्धीमध्ये. हे ग्रंथ आजही नाथ संप्रदायात नियमित पठण व साधनेसाठी वापरले जातात.
आजच्या काळातील नवनाथ संप्रदाय. आजही नवनाथ परंपरेत जोमाने टिकून आहेत. नाथ संप्रदायाचे मठ, आखाडे, जत्रे, वाऱ्या नियमित भरतात. लाखो भक्त नवनाथांना गुरुरूप मानून साधना करतात. त्यांची शिकवण आजही आजच्या पिढीला वैराग्य, आत्मज्ञान आणि भक्ती यांचा संगम शिकवते. त्यांची शिकवण काय शिकवते? वैराग्य, आत्मज्ञान आणि भक्ती यांची संगम या ठिकाणी शिकवते. तर अशा प्रकारे या ठिकाणी त्यांची जे पण आहे ते आजही ही जी परंपरा आहे आजही टिकून आहे. वैराग्यामुळे, आत्मज्ञानामुळे, या भक्तीमुळे किंवा शाबरी विद्येमुळे या ठिकाणी नाथ संप्रदाय अजून पण या ठिकाणी त्यांचे जे शिकवण आहे ते टिकून आहे. उपसंहार. नवनाथ हे फक्त इतिहासातील योगी नव्हते, ते आजही लाखो लोकांच्या श्रद्धेचा आणि आध्यात्मिक प्रेरणेचा आधार आहेत. त्यांचा संदेश होता, स्वतःचा शोध घ्या, परमात्म्याशी एकरूप व्हा. त्यांचा काय शोध होता? स्वतःचा शोध घ्या पण परमात्म्याशी एकरूप व्हा. चला तर मग आपण नवनाथांच्या मार्गावर चालत आत्मज्ञान आणि लोककल्याणाचा संकल्प करूया. जय नवनाथ, अलख निरंजन. नवनाथ महाराजांची संपूर्ण समाधीस्थळे. मच्छिंद्रनाथ यांची समाधी या ठिकाणी बीड जिल्ह्यातील सावरगाव या ठिकाणी आहे. गोरक्षनाथ यांची समाधी कोठेही नाही, त्यांची तपोभूमी आहे गिरनार पर्वत, गुजरात या ठिकाणी. जालंधरनाथ यांची समाधी बीड जिल्ह्यामध्ये येवलेवाडी या ठिकाणी आहे. कानिफनाथ यांची समाधी आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील मढी या ठिकाणी आहे. गहिनीनाथ यांची जी समाधी आहे ती सांगली जिल्ह्यातील चिंचोली या ठिकाणी आहे. भद्रीनाथ यांची जी समाधी आहे परभणी जिल्ह्यातील हुळगुळ या ठिकाणी आहे. रेवणनाथ यांची समाधी सांगली जिल्ह्यातील रेणावी या ठिकाणी आहे. चौरंगीनाथ यांची समाधी या ठिकाणी सांगली जिल्ह्यातील सोनसळ कडेगाव या ठिकाणी आहे. नववा आहे वडसिद्धी नागनाथ यांची समाधी लातूर जिल्ह्यातील वडवळ नागनाथ या ठिकाणी आहे. तर अशा प्रकारे सर्व नाथांच्या समाध्या व त्यांची ठिकाणे मी तुम्हाला सांगितले, त्यांचे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, कोणकोणत्या गावामध्ये आहे. तुम्हाला जर जायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला ही संपूर्ण माहिती पाहिजे की नवनाथांच्या समाध्या कुठे आहे, त्यांचे ठिकाण किती आहे किंवा त्यांनी संजीवनी समाधी कुठे घेतलेली आहे. तर अशा प्रकारे नाथ संप्रदायाचा सगळा काही इतिहास आहे. 8वी शताब्दीपासून 12वी शताब्दीपर्यंत तुम्हाला त्यांची स्थळे वगैरे संपूर्ण त्यांची उत्पत्ती वगैरे कशा प्रकारे झाली आहे किंवा नाथ संप्रदायामध्ये गुरु आणि शिष्याचं नातं काय काय कशा प्रकारे आहे त्याच्याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नवनाथाबद्दल संपूर्ण इतिहास एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तरी पण तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नवनाथांचे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतील. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ तर लोकांना शेअर कराच, कारण की नवनाथाबद्दलची संपूर्ण माहिती, त्यांचा इतिहास, त्यांचे उपदेश सगळं काही मी ह्याच व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. तरी पण जाताना तुम्हाला एवढंच सांगत अलख निरंजन आदेश, जास्तीत जास्त लोकांना या ठिकाणी हा व्हिडिओ पाठवा.